नमस्कार, कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आज रोजी परांडा येथे काँग्रेस अध्यक्ष ॲडव्होकेट हनुमंत वाघमोडे यांच्या निवासस्थानी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने बैठक आयोजित केलेली होती. या बैठकीमध्ये सर्वप्रथम नवनिर्वाचित परांडा नगर परिषदेमध्ये निवडून आलेले काँग्रेस पक्षाचे उमेदवार शहराध्यक्ष रमेशसिंह परदेशी यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती संदर्भात सविस्तर चर्चा झाली. प्रत्येक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमधील इच्छुकांची यादी तयार करण्यात आली. तसेच प्रत्येक मतदारसंघात इच्छुकांची गर्दी पाहून काँग्रेसचा जोश वाढलेला आहे. तरीही मतांची विभागणी होऊ नये आणि त्याचा फायदा विरोधकांना होऊ नये, समविचारी पक्षाशी चर्चा करणे या संदर्भातही चर्चा झाली. समविचारी पक्षासोबत चर्चा झाल्यानंतर पुढील निर्णय घेण्याचे ठरले. सदरील बैठक काँग्रेस अध्यक्ष ॲडव्होकेट हनुमंत वाघमोडे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीस advocate Dadasaheb Kharsade, Ranjitsinh Patil, advocate Nuruddin Chaudhari, Rameshsinh Pardeshi, advocate Ajay Kharsade, advocate Shrikant Bhalerao, Nitin Gadve, Kalidas Khaire, advocate Ravindra Sonawane, advocate Avadhoot Patil, Datta Khaire, Mahavir Itape, Santosh Jagtap, Sadashiv Aldar, Manik Shinde, Laxman Khartode, Uddhav Shinde, Balaji Gaware, Santosh Shinde, Ganesh Chavan, Shahnawaz Khan Pathan, Jaysingh Bidwe, Bhagwat Khaire, Dhanaji Chobe आदी कार्यकर्ते उपस्थित होते. कायदा न्यूजचे प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा.